राष्ट्रीय कर्मचारी सेनेतर्फे महाराष्ट्र दिन व कामगार दिन स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक उद्यान, शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे संपन्न. शिवसेना सचिव, प्रवक्ता, माजी आमदार, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक उद्यान, शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कामगार सोहळ्याला महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची तातडीची बैठक असल्याकारणाने कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नव्हते. मात्र त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य गुमास्ता माथाडी ट्रान्सपोर्टचे महेंद्र जाधव यांनी मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी प्रेमाची भेट म्हणून चांदीचा हुक आदी शाल आणली होती. ती त्यांनी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांना तमाम माथाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने दिली. यावर बोलताना किरण पावसकर यांनी सर्व माथाडी कर्मचाऱ्यांना सांगितले, तुम्ही दिलेली ही प्रेमाची भेट मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुमच्या सर्वांच्या वतीने देईन. बाळासाहेब भवन येथे मुख्यमंत्री शिंदे यांनी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये किरण पावसकर यांनी सर्व माथाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने ही प्रेमाची भेट माथाडीचे प्रतीक म्हणून चांदीचा हुक आदी शाल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना देण्यात आली.